कोल्हापूर जिल्ह्याचे काँग्रेस पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते, vidhansabha सदस्य स्वर्गीय पी एन पाटील यांचे तेवीस मे रोजी नुकतेच निधन झालं. त्यांचं मूळ नाव पांडुरंग निवृत्ती पाटील असे होते. काँग्रेसच्या राजकारणात आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आपली निष्ठा म्हणजे आपला काँग्रेस पक्ष हेच पी एन पाटील साहेबांनी नेहमी जपलं आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणाचा ते कणा होते. त्यांचं मूळ गाव हे सडोली खालसा, तालुका करवीर. ते कोल्हापूरच्या राजारामपुरीत राहायचे आणि काँग्रेसचा ढाण्या वाघ म्हणून त्यांची प्रतिमा होती आणि काँग्रेसचाच खरा कोल्हापूर जिल्ह्यातील ढाण्या वाघ म्हणून त्यांना ओळखलं जात होतं. महाराष्ट्रात अनेक पक्षांच्या मध्ये सत्ताबदल झाले, अनेक राजकीय नेते आपला पक्ष बदलून ह्या पक्षात त्या पक्षात गेले, मात्र पी एन पाटील साहेबांनी कधीही काँग्रेस पक्ष सोडला नाही. काँग्रेस पक्षावर ते निष्ठा ठेवून राहिले, म्हणूनच त्यांच्याकडे काँग्रेसचा ढाण्या वाघ म्हणून पाहिलं जातं. साहेबांचं निधन झालं. आमदार होण्याच्या अगोदर नेरलीच्या फोंड्यामाळावर राजूजी सुतगिरणीची त्यांनी उभारणी केली. निवृत्ती तालुका संघ नावारूपाला आणला. श्रीपतराव दादा बँक स्थापन करून ती उत्तम पद्धतीने चालवून दाखवली. सुरू केलेली कोणती संस्था त्यांनी अडचणीत आणून दिली नाही, बंद करण्याची वेळ कधी आली नाही. करवीरच्या जनतेने त्यांना दोन हजार चार, दोन हजार एकोणीस अशा दोन्ही निवडणुकीमध्ये आमदार केलं. आताही विधानसभेचे ते तगडे उमेदवार होते. राज्यात एकोणीसशे नव्याण्णवला काँग्रेस दुभंगल्यानंतर ते मूळ काँग्रेससोबत राहिले. अडचणीच्या काळात त्यांनी जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी स्वीकारली आणि तब्बल अठरा वर्ष काँग्रेसची संघटना बांधणी त्यांनी केली. खऱ्या अर्थानं पी एन पाटील हे राजकारणाच्या पराभवाच्या छाताडावर उभे राहिले. म्हणजेच काय, आमदार पाटील यांनी विधानसभेच्या एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार नऊ, दोन हजार चार, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस अशा सहा निवडणुका लढवल्या. पहिल्या एकोणीसशे पंच्याण्णवच्या लढतीत ते शेकापचे संपतराव पवार यांच्याकडून तीन हजार तीनशे दोन मतांनी, तसेच त्यांच्याकडून एकोणीसशे नव्याण्णवच्या निवडणुकीत ते आठ हजार सहाशे पाच मतांनी पराभूत झाले. परंतु त्यांचा वचपा पाटील यांनी दोन हजार चार मध्ये काढला. पवार यांचा तब्बल चव्वेचाळीस हजार नऊशे सत्त्याण्णव मतांनी पराभव करून ते पहिल्यांदा आमदार झाले. दोन हजार नऊला त्यांची लढत शिवसेनेच्या चंद्रदीप नरके यांच्याशी झाली. या निवडणुकीत नरके पाच हजार सहाशे चोवीस मतांनी विजयी झाले. पुढच्या दोन हजार चौदाच्या निवडणुकीत नरके यांच्याकडून आमदार पाटील यांचा अवघ्या सातशे दहा मतांनी निसटता पराभव झाला. परंतु कोणत्याही निवडणुकीत न खचता, कोणत्याही निवडणुकीला न डगमगता आमदार पाटील बावीस हजार सहाशे एकसष्ट मतांनी विजय खेचून आणला. पराभवान ते कधीच खचले नाहीत. एक नवी उमेद घेऊन ते नेहमी मैदानात उभे राहिले. आमदार पाटील जाण्यानं हे कोल्हापूर जिल्ह्यावरती, कोल्हापूर काँग्रेसला फार मोठं राजकीय संकट म्हणावंच लागेल. तसंच ते माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख हे त्यांचे खूप जवळचे मित्र होते. ज्यावेळेला पाटील हे आमदार झाले ते वीज मंडळाचे संचालक होते. कोल्हापूरच्या विकासासाठी त्यांनी निधी खेचून आणला. कोल्हापूरच्या राजकारणामध्ये त्यांनी काँग्रेस पक्ष कसा वाढेल, काँग्रेस पक्षाला सक्षमीकरण कसं होईल हा प्रयत्न त्यांनी नेहमी केला आणि म्हणूनच आत्ताच्या झालेल्या loksabha निवडणुकीमध्ये त्यांच्या नावाचा चर्चा होते. आमदार पाटील जाण्यानं कोल्हापूर जिल्ह्यावर फार मोठी शोककळा पसरलेली आहे. त्यांना आमच्या राजकीय कथा मीडियाच्या माध्यमातून भावपूर्ण श्रद्धांजली.